Audio Jungle. Audio Jungle.
माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांनी काँग्रेसमधून केला उमेदवारी अर्ज दाखल. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केला अर्ज दाखल. अंबरनाथ नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाल्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री विलास हरिभाऊ जोशी यांनी रविवारी प्रभाग क्रमांक पंधरा अ मोरुली गाव न्यू कॉलनी नेताजी मार्केट परिसरातून सदस्य पदाकरिता आपला उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल केला आहे. अंबरनाथ पश्चिमेकडील सुप्रसिद्ध असणाऱ्या हजरत गैबनशाह वली दर्गा, गावदेवी मंदिर, बालाजी मंदिर आदी ठिकाणी दर्शन घेऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. विलास हरिभाऊ जोशी यांच्यासोबत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ज्येष्ठ कार्यकर्ते जमसू राजा नजरत मामू, मोहम्मद जाफर खान, मोहम्मद रफिक शेख मूर्ती आदी उपस्थित होते. माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की सन दोन हजार पंधराच्या पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत मी वार्ड क्रमांक तेवीस मधून काँग्रेस पक्षातून निवडणूक लढवून निवडून आलो होतो. त्यानंतर पालिकेच्या माध्यमातून वार्ड क्रमांक तेवीस मधील संजयनगर, उलनचाल, न्यू कॉलनी, मातोश्री नगर आदी परिसरात मोठ्या प्रमाणात विकासाची कामे केलेली असून मूलभूत सुविधांकडे विशेष लक्ष देऊन येथील नागरिकांच्या समस्या मार्गी लावलेल्या आहेत आणि यापुढेही निवडून आल्यानंतर प्रभाग क्रमांक पंधरा अ मध्ये देखील जास्तीत जास्त विकासाची कामे करणार असल्याचे जोशी यांनी सांगितले.